विरोधी पक्षातील उमेदवाराकडून अनेक आरोप करण्यात येतात आपण काय तथ्य येतात नेमके काय आरोप आपण गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती आहात व आपण लोकांचं नुकसान करताय व त्यांच्यावरती धाक दाखवत आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही असं वातावरण निर्माण केलं असा आरोप करण्यात आलेला आहे प्रभाग वीस मध्ये माझं लहानपण गेले माझा जन्म इथला आहे इथल्या सगळ्या लोकांना माहित आहे माझा स्वभाव काय आहे माझी प्रवृत्ती काय आहे मी भांडकुद आहे का नाही एखाद्या व्यक्तीनं जर माझ्या घरच्या विषयी जर बोललं तर होण्याच्या पलीकडला माहीत आहे मी कसा आहे आरोप करणं हास्यास्पद विषय आपल्यावरती आक्षेप घेण्यात आला होता की आपली जो आपण उमेदवारी दाखल केलेली आहे त्या उमेदवारीमध्ये आपण गैरान जागेवरती तीन मजली इमारत बांधलेली आहे त्यामुळे आपला अर्ज उमेदवारी अपात्र करण्यात यावी ते आक्षेप फेटाळण्यात आलेला आहे परंतु त्याच्यावरती त्याने आता कोर्टात जाण्याची तयारी दाखवलेली आहे योग्य आहे न्यायालयात त्यांनी जावं न्याय मागावा आणि जे सत्य आहे जे खरं आहे ते होईल सर्वे नंबर चारशे सव्वीसमध्ये शासनाची एक योजना आहे रमाई आवास योजना म्हणून आणि रमाई आवास योजनेमध्ये माझे वडील माझे भाऊ यांना रमाई आवास योजनेचे घरकुल भेटलेत आणि त्या योजनेमध्ये जर जागा जर कमी असेल तर एकावर एक मजले बांधता येतात आणि त्याच्यामुळे ते, ते तीन मजली बिल्डिंग झालेले आणि हे जर पुढल्या उमेदवाराला खेळत नसत नाही आपण घरातील भरपूर व्यक्तींना म्हणजे जे नातेवाईक आहेत त्यांना अण्णाभाऊ साठे योजनेचा सा लाभ मिळवून दिलाय असाही आरोप करण्यात आलाय काय तथ्य आहे याच्यामध्ये नाही सत्य आहे माझ्या घरात पाच सहा भाऊ आहेत आणि पाच सहा भाऊमध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये ज्याचे अठरा वर्ष पूर्ण होतात आणि कुटुंब जर विभक्त असेल तर अशा व्यक्तीला स्वतंत्र लाभ घेता येते आणि हे मला नाही मातंग समाजातील सर्व व्यक्तींना फायदा घेता येते आणि हे बी जर कुठल्या उमेदवाराला माहीत नसेल तर ती त्यांचं आज्ञा नाही त्यांनी माहिती भर टाकून घ्यावी जरा वाचन करावं स्वतः ते ॲडव्होकेट आहेत आणि ॲडव्होकेटने असं बोलणं हे हास्यास्पद आहे असं माझं म्हणणं काही दिवसापूर्वी आपण एका व्यक्तीच्या घरात घुसून मारहाण केली असाही त्यांनी आरोप केलेला आहे त्यामुळे आपण गुंड प्रवृत्तीच्यात असा आरोप करण्यात आला काय नेमकं याच्यामध्ये तिथल्या सर्व लोकांना माहीत आहे त्या व्यक्तीनं फेसबुकवर माझ्या बायकोविषयी माझ्या आईविषयी अर्वाच्य भाषेत लिहिलेलं होतं आणि ते अर्वाच्य भाषेत लिहिलेल्या तू असं का लिहिलं म्हणून ज्या विचाराने गेल्यावर त्यानं जातीवाचक बोलला त्याच्यामुळं तो घडलेला प्रकार आहे आणि तो वैयक्तिक विषय आहे तो गुंडगिरी प्रवृत्तीचा विषय नाही आणि समोरची महिला जी आहे ते समोरची उमेदवाराची महिला आहे महिलावर अर्वाच्य भाषेत बोलल्यानंतर निर्लज्जपणे समर्थन करणं म्हणजे फार चुकीचं आहे असं माझं आपल्या उमेदवारीवरती पात्र आता सध्या त्याने कोर्टात याचिका दाखल करणार आहेत आणि जेव्हा ते आपले आक्षेप चालू होता त्यावेळेस आपण आज जाऊन काहीतर संगणमत झालाय असाही आरोप करण्यात आलाय नेमका असा काय संगणमत झालेला आहे का निवडणूक अधिकारी निर्णय अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये माननीय खासदार ओमराजे यांचे पी ए संतोष कोचरे होते आणि त्यांच्यासमोरचा हा सर्व विषय उमेदवाराने प्रभाग चारशे प्रभाग वीसमध्ये चारशे सव्वीस गरणमध्ये चार अगोदर चार पाच नगरशे झाले आता त्यांच्याच पक्षाचे भाग्यश्री गणेश खोत भाग्यश्री हनुमंत खोतरे यांचा तिथं अर्ज होता त्याच्यावर कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही निलेश साळुंखे यांच्या घरच्यांचे अर्ज होते त्याच्यावर कुणी ऑब्जेक्शन घेतलं वास्तविक पाहत आम्ही तिथं बसलेलो होतो तरी ऑब्जेक्शन घेतलं नाही त्याचं कारण काय इथं आमचा जन्म झालेला आहे आणि हा भाग जो आहे सलमिलाका आहे का सगळे गोरगरीब लोक आहेत आणि हे सगळे गोरगरीब लोक आहेत इथं राहतात इथे माणसं निवडून कौन येतात त्याच्यामुळे कोण कोणावर ऑब्जेक्शन घ्यायची आजपर्यंतची प्रथा नाही पुढला जो विरोधी उमेदवार आहे तो दोन हजार सोळाला भाजपकडूनच लढलेला आहे आणि भाजपकडून लढलेल्या उमेदवारला हा भाग कसा आहे कसा नाही याची पूर्ण कल्पना आहे आणि एवढं सगळं असताना फक्त माझ्या सोबतच्या सहकार्यांचा पाठबळ मला जे जास्त आहे त्याच्या भीतीपोटी माझा अर्जच राहू नये या कुठील डावातून माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं बरं घेतलं ते घेतलं घेऊ द्या काय अडचण नाही जे प्रॉपर्टी जे तीन मजली बिल्डिंग सांगतात ते रमाय आवास योजनेतून झालेली आहे ती बिल्डिंग आणि रमाय सवाई योजनेतून झालेल्या बिल्डिंगवर तुम्ही शंभर वेळेस तीस तीचे आक्षेप तीस तीस आक्षेप घेणार तुमच्यावर पुरावे असतील तर पुरावे लावणार एक कागदाची चुटोरी अर्जाची त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेणार आणि राहिला विषय मी बाहेरून अर्ज घेतला सी सी फुटेज त्यांनी मागणार आहेत मागा त्याच्यात सी सी फुटेज मध्ये दिसतंय ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की काल ॲब्जेक्शनचा आक्षेपाचा वेळ संपला त्यावेळेस मी सांगितलं माझ्या हातात अर्ज आहे आणि तो अर्ज मी सध्या माझ्या विरोधी उमेदवाराच्या समोरच लिहिला होता ओमराजेंचे पी ए संतोष खोचरे तिथं समोरच होते ते बघत होते मी अर्ज लिहिलेलं आणि तो अर्ज कोशी घेण्यासाठी कोच घेण्यासाठी त्याची झारस काढायची होती आणि ती झारस काढण्यासाठी मी बाहेर गेलो होतो आणि ते झारस काढून मधी येत असताना पोलिसांनी अडवलं त्यांना मधी काय प्रकार झाला तो माहीत नव्हता ती त्यांनी त्यांची त्यांची ड्युटी केली त्यावेळेस मी म्हटलं मी आक्षेप मधीच घेतलेला आहे पण ते जो हारस करण्यासाठी बाहेर गेलो होतो तेवढ्या एका विषयावर त्यांनी मला मधी सोडलं आणि मधी सोडल्यामुळं पुढल्या उमेदवाराने जे आहे ते तांडव केलं हे चुकीचं आहे हार समोर दिसत असल्यामुळं तांडव करणं योग्य नाही असं माझं स्पष्ट म्हणणं ओके आपण प्रभागामध्ये महिला व्यक्तींना विकत घेतात व तेथील ती मतदारांना विकत घेतात असा आरोप करण्यात आलाय काय म्हणणं आहे काय प्रभाग वीसमध्ये माझा जन्म झालाय मी लहानाचा मोठं झालो मी कुणाच्याही घरी कधीही जाऊ शकतो हक्काने चहा पिऊ शकतो जेवण करू शकतो इथल्या महिला भगिनी आहेत ती बरेचशा महिला भगिनी मला मूल मानतात मुलगा मानतात बऱ्याचशा मुलगा महिला भगिनी मला भाऊ मानतात आणि अशा बिंडबोडाचे जर आरोप जर कोणी विकत घेते दबाव टाकते असे जर करत असतील तर मला नाही लाज असतो अभ्र दावा दाखल करावा लागेल दूध का दूध पाणी का पाणी दोन तारखेला होईल तीन तारखेला विजयाच्या रॅलीमध्ये आपण भेटूच